Sudhir Mungantiwar आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आज बैठक होती, बैठकीमध्ये काय चर्चा झाली, काय प्रकारचे निर्णय घेणार येणार आहेत, विधानसभेकडे कसं लक्ष दिलं जाणार आहे?
नाही, साधारणतः तीन विषयावर या बैठकीमध्ये चर्चा झाली. या विधिमंडळाच्या बैठकीमध्ये पहिला प्रस्ताव हा विश्वगौरव गरीबों के मसीहा नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होत आहेत, त्यांचं मनापासून हृदयापासून महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने, महायुतीच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या समर्थक मतदारांच्या वतीने, जनतेच्या वतीने त्या प्रस्तावामध्ये आम्ही अभिनंदन केलं आणि महाराष्ट्र देशाच्या प्रगतीमध्ये निश्चितपणे अग्रेसर राहील, योगदान देईल यावर या प्रस्तावामध्ये चर्चा झाली. दुसरा, निवडणुकीचा जो काही पराभव झाला, आम्ही आपल्या संकल्पापर्यंत पोहोचू शकलो नाही, त्याचं विश्लेषण झालं आणि येणाऱ्या दिवसामध्ये साधारणतः विभागीय स्तरावर किंवा लोकसभा उमेदवारांशी चर्चा करून या संदर्भामध्ये आमच्या काय उणीवा होत्या, त्रुट्या होत्या, या दुरुस्त करून पुन्हा एकदा विधिमंडळाच्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत शक्तीने जायचं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेवर भगवा झेंडा फडकवायचा, हाही या चर्चेमध्ये विधिमंडळाच्या या बैठकीमध्ये साधारणतः निर्णय करण्यात आला. माननीय देवेंद्रजींनी मागच्या काही दिवसापूर्वी पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री पदावरून मला मुक्त करावं अशी इच्छा व्यक्त केली. सर्व विधिमंडळांनी त्यांना पाठिंबा देत सांगितलं की तुम्ही पक्षाचे नेते म्हणून महाराष्ट्रात पुढेही असंच काम करत राहिलं पाहिजे आणि हा अधिकार तुम्हाला आपला भाव किंवा भावना व्यक्त कर आपला जो काही पद सोडण्याची इच्छा व्यक्त केली ती इच्छा इथंच आता या विधिमंडळाच्या बैठकीत सर्वांच्या आग्रहाने पुन्हा अशी इच्छा व्यक्त करू नका असं सांगण्यात आलं.
आपण जर बघितलं तर Shivsena देखील तुमच्या बरोबर होती, त्यांना पंधरापैकी सात जागांवरती ते निवडून आले. शिवसेनेला तुमच्याबरोबर घेऊन तुम्हाला फायदा झाला का तोटा झाला? कारण तीन पक्ष एकत्र असूनही असा आपल्याला रिझल्ट बघायला मिळाला.
नाही, तुम्ही स्वप्नातही हा प्रश्न तुमच्या चॅनलवर कधी आम्हाला विचारू नका. Eknath शिंदेजींचा फायदा आम्हाला झाला, आमचा फायदा त्यांना झाला आणि Shivsena भाजप हे मेड फॉर इच अदर आहे. आजच नव्हे, अनेक वर्षापासून आहे. मधात उद्धवजींच्या मनात वाईट विचार आला आणि त्यातून जे Eknath शिंदेजी बाहेर निघाले ते सत्ता सोडून बाहेर निघाले, फक्त विचाराचा हाती झेंडा घेऊन. आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा जो संकल्प आणि स्वप्न होतं की काँग्रेसच्या सोबत गेलं तर माझी दुकानदारी मी बंद करेन, पक्ष आणि माझ्या पक्षाचं काम बंद करेन, हा जो काही भाव होता, Eknath शिंदेजींनी विचार केला की हे काँग्रेस सोबत गेले आहे, हे आपण बदललं पाहिजे आणि स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जो संकल्प आहे तो संकल्प हाती घेऊन आपण धनुष्यबाण हाती घेतला पाहिजे. आमचा फायदा त्यांना झाला, त्यांचा फायदा आम्हाला झाला, असे प्रश्न कधीही मनात तुम्हीही आणू नका आणि महाराष्ट्राच्या जनतेनेही कदापिही मनात आणू नये. Made for each other B J P आणि Shivsena.
विधानसभेमध्ये पण आपण बघणार आहोत की तुम्ही असं म्हणताय की तुम्ही एकत्रच लढणार आहात. आपण जर बघितलं तर आता लोकसभेमध्ये तेरा म्हणजे तेरा ठिकाणी Shivsena विरुद्ध Shivsena अशी ती लढाई आपल्याला बघायला मिळाली. संजय शिरसाट नुकतंच असं म्हणालेले आहेत की जो जे पोल्स येतात त्या पोल्समुळे कुठेतरी फटका बसला आणि जी नावे उशिरा डिक्लेअर करण्यात आली त्याच्यामुळेही प्रचारात कुठेतरी आम्ही कमी पडलो, कुठेतरी मागे पडलो आणि ह्या चूक ही चूक आम्हाला सुधारायची आहे. तुमची पण अशीच भूमिका आहे का?
नाही, आमच्या विश्लेषणामध्ये मुद्दे येतील ना पुढे. आता आम्ही खोट्या नरेटिव्ह सोबतही आमचा संघर्ष झाला. तुम्हालाही माहिती आहे की डिफेक्टच्या माध्यमातून, अमित भाईंच्या माध्यमातून आरक्षण रद्द होईल अशी अफवा ही काही विदेशी शक्तींनी देशी शक्तीसोबत एकत्र येऊन केली आहे. हा डिफेक्ट कसा झाला याच्या मागचं संशोधन करावं लागेल, विश्लेषण करावं लागेल, चौकशी करावी लागेल की यामध्ये साधारणतः अमित भाईंचा व्हिडिओ व्हायरल कोणी केला. आता यामागे चौकशी अंती काही गोष्टी लक्षात येईल की काही विदेशी शक्ती याच्यात आहे, काही देशी शक्ती त्यांच्यासोबत आहे का. तुम्हाला माहित आहे संविधान बदलला, संविधान बदलवणारी तर काँग्रेस आहे, पण यामध्ये या माध्यमातून त्यांनी जो दुष्प्रचार केला, मायावी रूप घेऊन जो प्रचार केला, जो मायावी विचार पसरवला, जाती जातीमध्ये तेढ लावण्याचा प्रयत्न केला, तर निश्चितपणे या सर्व गोष्टी या तकलादू आहे. या काही तात्कालिक वातावरणात तुम्ही कोणाला अशा पद्धतीने फसवू शकाल, स्थायी स्वरूपात तुम्ही या मुद्द्यांच्या आधारावर कदापिही फसवू शकत नाही.
मराठा आरक्षण हा विषय या विषयामुळे भाजपला फटका बसलाय असं अनेक ठिकाणी म्हटलं जात आहे, अनेक अनालिसिसमध्ये असं म्हटलं जात आहे. हे कितपत तुम्हाला खरं वाटतं आणि याच्यावरती तुम्ही काय पावलं उचलणार आहात, त्याच्यावरती काही चर्चा झाली आहे?
असं आहे की ही चर्चा या जाहीर कार्यक्रमात होत नाही. आता मराठवाड्या विभागाची जेव्हा बैठक होईल, प्रत्येक लोकसभा उमेदवारासोबत चर्चा होईल, कार्यकर्त्यांशी चर्चा होईल, संघटनेशी चर्चा होईल, त्यानंतर याचं विश्लेषण केलं पाहिजे. मी आपल्याला सांगितलं की शंभर कारणांचा निवडणुकीवर परिणाम होतो, एका कारणाचा परिणाम होत नाही. तर या शंभर कारणापैकी काय कारण पुढे येऊ शकतात याचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की हा अभ्यास आम्ही आमच्या पद्धतीने आत्ता सुरू केला आहे. एकदा त्या अभ्यासाला, विश्लेषणाला काही कालावधी देण्याची गरज आहे. असं चार दिवसामध्ये विश्लेषण करणं आणि त्या विश्लेषणावर आपण मग उपाययोजना करणं हे काही चार दिवसात शक्य नसतं.